चौघ आपण दगड मारली ना.
तू दगड मारलेली म्हणून तोच फुटलेला. चल. जय शिवराय मित्रांनो. तर आज आम्ही चाललेलो आहे आंबे चोरायला. आत्ताच आम्ही बाहेर जाऊन आलेलो. तर इकडे नदी आहे, इकडे नदी बघू शकताय.
चोरायला ये साला आंबे चोरतो, हे चोरतो आंबे.
हे दोघं पण आहेत सोबत.
आम्ही आंबे चोर
आम्ही चाललो आता आंबे चोरायला. तर नदीतून चालले आम्ही. नदीत काय अजून पाणी बिणी काय आला नाही अजून. इथनंच जायचं आहे ना रे,
चोर आहे.
हा.
इथूनच ना.
हा. अगं,
बघू शकता की ह्या रस्त्याने आम्ही चाललेलो आहोत.
करवंद पण आहे.
कुठे जायचं आहे रे?
इथून चालेल या गवतात ना.
गवतातून.
गवतात मग तुला स्वच्छ जायचं तिकडं.
हे बघा, यो आम्हाला घेऊन चाललाय.
चोर
आमचा
आंद्रे.
कोण येणार नाही ना रे.
चोर
नाही.
आला ना भाई, मार खाऊ आपण, मार. यो यो आम्हाला घेऊन चाललेला आहे.
आणि चोर चोर घेऊन चाललाय.
हा,
चोर जात आहे.
आहे का हा आंद्रे आहे.
ते बघू शकता की इकडे आंब्याचीच झाड आहेत सगळी. हे कुठून जायचं?
मालक
चल तू ये पुढे.
हे चोर पुढे जा, काठी दे.
तुझ्या पुढे. अरे मालक मालक
चोर पुढे
तर आता आम्ही आंब्याजवळ गेल्यावर तुम्हाला दाखवतो आंबे किती आहेत त्याच्यावरती.
काय ना मालक आपणच
बघू शकता की आम्ही कुठं घुसलो. आता इथं जांभळाचं झाड आहे, वरती बघू शकता जांभूळ पण आहेत जांभळावरती. आम्ही आता वाड्याजवळ ना आलो, तर वाड्याजवळ पण आंबे आहेत, तरी पण आम्ही इकडे मजा करायला आलेलो. आम्ही दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये घुसलो. ते बघू शकता की ह्या आंब्यावरती आंबे भरपूर आहेत. कुठे आहे चिक्कूची बाग?
समोर.
हा, ती बघा चिक्कूची बाग पण आहे समोर. आणि हापूस आंबे आहेत. कुठे आहेत हापूस आंबे?
आज
मित्रांनो, हापूस आंबे पण आतमध्येच आहेत. हे पहिला बघा कोण आहे का.
चढायचं आहे.
अडचण कोण आला ना इकडं तर आमची वाट आहे मित्रांनो. तो बघा, यो घेऊन आलाय आम्हाला इकडे. तो पण आलाय हाती.
चला.
तुझं माझ्या तिथं काय? हा,
तर आतिश बोलता आता वरती चढू का?
अरे आतमध्ये तो तो आंबा आहे ना, त्या हापूसा हातात येतात.
काय करतात वाटतं? चला मग हापूस आंबा आणू.
चला, हे काठीच
ही काठी इथेच ठेवतो ना, फटकन जाऊन येतात.
चला चला.
कोण आला तर एवढ्या पटकन.
येऊन दे.
अरे गप्प बस अरे, मला भीती वाटते बाई,
नाही, चला.
मला भीती वाटते. आणि कोण आला ना वाटला गेला आपली. चला निघू आपण.
अरे चल आतमध्ये जाऊन येतात आणि लगेच येतात.
अगं हे आपण दोघं जायचा, आपण इथलं जायचं, इथलं तिथं आंबा आहे.
हा
कुठे कुठं चला, कोण आला मग? यो बोलते चला का तिकडे जाऊ आपण आंबे आणायला. पटापट चला आणि पटापट लगेच येऊ. इथे तारा बिरा वाकून कोण आलंय? अरे पण आपल्याकडे पिशवी बिशवी कुठे आहे? तर मित्रांनो आता आंबे काढायला आम्ही घुसलेलो आहे आतमध्ये. इकडं कोणी येईल याची भीती वाटते, कारण आपण पहिल्यांदा आलो. हे दोघं बघा कसे पुढे पुढे धावतायत. हे बघा पुढे चिक्कूची झाडं पण आहेत, आंब्याची पण झाडं आहेत. आंबे दाखवतेत मित्रांनो, आंबे. इथे जोरात बोलू नाही शकत, कोण आला तर वाटला गेल. हय शपथ, हे बघा मित्रांनो हापूस आंबे. हे बघा, हे बघा. अरे बघ पिशवी कुठे आपल्याकडे, पिशवी. चला मित्रांनो हापूस आंबे काढू पटापट आणि पळू इथून.
इथे चढू.
अरे थांब.
हा
तर बघू शकता की आम्ही कुठं घुसलो. पूर्ण पूर्ण आंबा हेच आहे तिकडं. आंब्यावरती आंबे बघा केवढे आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा. चिक्कू पण आहेत मित्रांनो इकडे. एक एक आंबे बघा, आंबे बघा कसं काढतोय. हे आहे पकड पकड. इथे
तू जर का मी कसं जायचं?
आंबा आहे. पिक्का आंबे कसे घ्यायचे?
आंबे काढून ठेवते. पळाले बघा मित्रांनो, पळाले. माझ्याकडे पण आंबे आहेत. हे बघा, हे बघा. अरे अटकलो रे. चला पला इथून लवकर. काहीच इकडे बघा आम्ही पळालो. हे वाड्याजवळून पिशवी घे. हे पडला. आता आम्ही आंबे काढून पळाले बागेतून. आता आम्ही चालले वाड्याशी. आता वाड्याशी आम्ही हे आंबे पिशवीत ठेवूया का आणि मग घरी घेऊन जाऊ. तर मित्रांनो बघू शकता हे आंबे त्यांच्या हातात पण आहेत. आम्ही काही जास्त काढले नाहीत, थोडेसेच काढून घेऊन आलो. खाली का नको, पिशवीत ठेवू आता डायरेक्ट. अरे पण आजी काय बोलली तर? हा तिकडनं पिशवी आणू आणि लगेच घरात चला रे. इथं वाड्याशी थांबू नका, आता घरी चला. तर मित्रांनो आता आम्ही हे आंबे घेऊन आता घरी चाललो. तर आता आम्ही आता या नदीतून आलेलो, त्याच नदीतून चाललो. तर बघू शकता की आता आम्ही वाड्याशी पोचू. वाड्याजवळच नदी आहे ही. अरे एक गालाकू घ्या रे, एक काठी घ्या ही. अरे ती अटकलेली दोन वेळा माझी तिथं.
आई नाही आहे.
तरी पण
ती बघ तिथं आई नाही
गेट खोल, गेट खोल. अरे उघडी काठी नाही जाणार.
इथे खेळायची.
आई नाही बघितली.
आई बघितलं.
सशी.
चला आता पिशवी हे पेन लावून
तर मित्रांनो तिकडे आई बसलेली आहे. काठी घे. इकडे बघा की पेड आहे, ही इकडेच नदी आहे. आता आम्ही आलेलो वाड्यामध्ये शेतावरती. तर आम्ही आलेलो शेतावरती, पण मन झालं आंबे चोरायला जायचं म्हणून आंबे चोरायला गेलो. आमच्या आंब्यावरती पण आंबे बघा भरपूर आहे तिकडे.
पण मित्रांनो, चोरून आंबे खायची मजाच वेगळी आहे. तर आम्ही गेलेलो आज आंबे काढायला. तर इकडे बघू शकता आई काम करते शेतावरती आणि या आई इकडे वाडा आहे, वाड्यात बैल आहेत, पण मी वाड्यात जात नाही. हे दोघे बघा कसे पुढे पुढे चालले. हे आमच्या येडाबाई आल्या. कुठे फिरताय रे?
हे आम्हाला काठी ठेवले आणि त्याच्या आंब्याना.
आंब्याना चाललो पिशवी हे आता आंब्यांना चालले. हे बघा, म्हणजे बारका आलाय. हे कुठे चालला रे? कुठल्या आंब्यावर आहेत का आंब? किती आणणार आहेस? हा <laughs> तर मित्रांनो, तो पण आता घरातून आलाय शेतावरती. हे बघा, हे वाड्यात घुसलेत दोघं. काय आहे त्याच्यात?
आंबे.
हे आंबे कुठून आणले?
काय माहित.
चला हे पण आंबे त्याच्यातच टाकू चला.
ते एक एक निघेल पक्क.
हे बघा मित्रांनो, हे आंबे बघा, पहिल्याशीच होतं इथं. तर ते आता आम्ही चोरून आणलेले आंबे त्याच्यातच घेऊन जाणार घरी. तो बघा असा फिरतोय आता शेतावरती. आम्ही ह्याच पिशवीमध्ये ते आंबे आणायला चाललो. आंबे आणायला
आंबे आणा, आंबे आणा.
त्या पिशवीतच आणतोय,
मग त्यातच टाकून आणतो.
इथे जवळच आहे.
वतून ठेवू.
परत भरायला लागतील.
अरे चल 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 जाऊ चल. तर मित्रांनो, आई ओरडते आम्हाला.
हे बघ, ह्याच्यावर पण आहेत.
हे बघा मित्रांनो, ह्याच्यावरती पण बारके बारके आंबे आहेत, तिकडे पण आहेत. तरी आम्ही गेलेलो बाहेर, इथं आम्ही आंबे ठेवून पिशव्याना गेलेलो. बघू शकता इथे आंबे ठेवलेले. हे आमचे आंबे चोर.
हवा पिकलंय.
चला घरी जाऊन तिखट मिकट सोबत खाऊ आपण. तर
धर आता घे,
ते काय घे,
चला मित्रांनो,
आता घे.
एक एक काय घे.
हे लोक बघत निधी आहे.
अरे बघू दे ना.
चला मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय घरी आंबे घेऊन.
धर ते वाडे
तर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आम्ही.
असू दे.
मित्रांनो, आंबे चोर येतात, इथून आमचा रस्ता आहे जायचा.
अरे कसली चढ आहे.
हे बघा, आम्ही चाललो आता घरी, रस्त्याने घरी चाललो. तर आम्ही आता घरी चाललेलो आहे.
नाही, इकडून कर.
तर तुम्हाला घरी गेल्यावर ते आंबे कापणार, आम्ही खाणार मिठासोबत, तिखट मिठासोबत लावून खाणार. हे बघा, हे आणि पिशवी घेतले. हे गावातून जाता की बाहेरून?
गावात
रस्त्यावरून चल डायरेक्ट.
रस्त्यावरून चल.
हे रस्त्यावर नको,
अरे रस्त्यात ना डायरेक्ट घरी.
नको.
अरे शॉर्टकटनी कोणी बघितलं तर वाटलं गेल. हा
सांगू घरात आपल्या आमच्या ह्याच्यात काढले,
हो, हे आपू कलबी आंबा पण काय त्याच्यात ना आणले.
आमच्या हापूसचा काढला.
हे बघा मित्रांनो काय सांगते, त्यांच्या आपुसांना आंबे काढले. तर मित्रांनो आम्ही आता गावातून निघालो.
एका एका
हे बघा, दे त्याच्या हातात, दे त्याच्या हातात, दोघं पण घेतो आता. बघू शकतो इथनं आम्ही गावातून निघालोय. अरे रस्त्यावरून आम्हाला लोक बघत होती म्हणून आम्ही गावातून आलो.
अरे विनयला काय फाटली आहे ना तिकडे
हे बघा तिघं चालले आम्ही कुठे.
गोत्याला त्या काकांनी केलेलं तेव्हा.
अरे काल ना, काल आमची काल वाट लागलेली, पण त्याने विचारलं, मी तर नव्हतो, मला नव्हते बघितले, तुमच्या दोघांनाच बघितलेली त्याने. पण तेव्हा तर आपण आंबे काढायला गेलोच नव्हतो, बसायला गेलेलो.
काय तुझं जर
त्या दोघांची भांडणं होती मित्रांनो.
पाचच्या गाडी जाशील
हे भंगारवाला आलेला आहे इथे.
हॅशटॅग भंगारवाला.
हा
हा
आंब्यांचा रोज.
आतला पाचला
हा ते मित्रांनो हे बघा, ह्या रस्त्याने आमचं घर येते.
वरचा वरचं वातावरण दाखव. होय, वरचं वातावरण तिकडचं दाखव.
हा तर मित्रांनो इकडे व्ह्यू बघा काय चांगला झाला आज.
पाठून दाखव, तिकडून दिसते.
इकडचा व्ह्यू बघा, संध्याकाळ झाली आज. संध्याकाळची नजारा बघा काय दिसते इकडे आज. तर मग अशी कालोख केलेला, अख्खा पाऊस येणार होता म्हणून. दोघे बघा पुढे गेले. ये थांबा रे, ते दोघं मित्र गेले लगेच पटापट मित्रांनो. हे बघा कशा बसले दोघी. तर बघू शकता आम्ही घरी पोचलेलो आहे.
मी फोन नेलेला ना
नाही, नदीला पार करतात.
हे
तुझ्याकडे आहे.
रितीश कुठून आंबा आणला मग? कचका
मित्रांनो आम्ही आता आंबे कापायला घेतले. हे नाही बघा, हे खायला बसली लगेच.
कुणाला देतोय? मित्राला.
अरे पिकत आलेत पण हे, आम्हाला वाटलं कच्चं आहेत.
जाईपर्यंत बघ पिकल्यावर कडला. ये हा बघ जा
अरे पिकायला आलेत ते, मी तिखट मीठ लावून काय खायचे?
ए याला अरे गावठी असलं तर त्याला चालेल,
हा
जा टीव्ही लावतो.
कच्चा असलं तर चालेल, पिकलेला आहे.
हे पिकले, त्यांना काय तिखट मीठ लावशील?
नाही, हा कच्चाच आहे, हा कच्चा.
अरे मग एक कच्चा घे ना, तो कशाला पिवला नको का, एक हिरवा घे.
ते पिवला इकडे दे. एक शेत.
हा अक्का कच्चा आहे.
हा मग तर
मग काप बघू. हा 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 काप मग तो.
हा
चांगला आहे.
बरे आहेत का? का आंबट आहेत?
गोड आहे. हा.
हे मला पण दव.
<laughs>
हे असा कच्चा कच्चा घेऊन
कच्च कच्च. अरे ते लाल लाल झाले सगळं.
चिरला
तिथून कुटणीतून आतून.
तारीख कवडी गॅप आहे.
काकात
हा
काकात
गलाकू तो ह्याचा घेऊन जायला पाहिजे.
कशाला बाहेर नेऊ नको, इकडं खा.
हे पडतात ना खाली, मग खराब होतं.
ते बरोबर
इथेच खावा बाप्पा, आत बाहेर नका जाऊ. बघू ते कच्चा दाखव एक खायला.
हे पिक्का मला
तो बघ ते अर्धा तो
हे
गोड आहे.
कच्चा पण गोड लागते.
जाताना
खोबऱ्यासारखं लागतं ना, खोबऱ्यासारखं. आता सातही दिवस दाखवतात त्या.
बारका कुठे गेला?
आता त्याला बारीक कर एक काप.
हा? अगं बारका कुठे गेला?
वाड्याशी
तो वाड्याशी गेलाय. तो 7 आंबे काढणार आहे, 7. 7 ती ही घेऊन गेली ना.
कुणाबरोबर गेलाय?
नीचे
अरे त्याला एक बारकं काप कर
हा
गुन्ह्याला कापतोय, गुन्ह्याला दाखवते.
चिक लागतंय.
जास्त. हा चिकालू आहे पण हे
धुतलं धुतलं.
आतमध्ये धुतलेला आहे.
आतमध्ये पण धुतो.
आतमध्येच लागते.
पिकल्या गोड लागतंय.
हा
नाही, पिकल्या गोड लागतो.
आधी सगळं टाका.
आणि ते आंबे लपून टाकू कुठेतरी. पप्पा.
का असत का नाही?
हा.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही आंबे खाल्ले. मित्रांनो आंबे एवढे गोड होते ते की काय सांगू तुम्हाला आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.